महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या होणाऱ्या महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 या परीक्षेच्या पूर्वीच प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देणाऱ्याबाबत चुकीच्या बातम्या पसरत आहेत. काही ठिकाणी या बदल्यात पैशाची मागणी होत असल्याचं देखील निदर्शनास आलं आहे. त्यामुळे अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. तसेच सर्व प्रश्नपत्रिका कडेकोट बंदोबस्तात असल्याचं लोकसेवा आयोगाच्या सचिव डॉ. सुवर्णा खरात यांनी सांगितलंय. ही परीक्षा राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये होणार असून या परीक्षेसाठी 2,68,000 उमेदवार परीक्षा देणार आहेत. सर्व परीक्षा केंद्रांवर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याचं देखील खरात यांनी सांगितलंय.
2 फेब्रुवारी 2025ला ही गट ब अराजपत्रित, म्हणजे ज्यामध्ये PSI, police उपनिरीक्षक, त्यानंतर सेल टॅक्स इन्स्पेक्टर आणि मंत्रालयीन सहाय्यक, असिस्टंट सेक्शन ऑफिसर, ही तीन महत्त्वाची परंतु नॉन गॅझेटेड पदं आहेत. आणि या राज्यामध्ये या परीक्षेसाठी आम्ही 869 केंद्रांवर सगळ्या 6 विभागांमध्ये ही परीक्षा घेणार आहोत. आणि या परीक्षेकरता जवळपास 2,86,000 इतके उमेदवार बसलेले आहेत. तर आमची सर्व व्यवस्था अतिशय चोख आहे. प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या देखील अतिशय सुरक्षित आहेत आणि असं कोणत्याही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही. आणि कोणीही अशा अमिषाला, म्हणजे हे अमिष आहे थोडक्यात, की तुम्ही आम्हाला इतके पैसे द्या, आम्ही तुम्हाला देतो, आणि या पद्धतीचं अमिष उमेदवारांना दिलं जात आहे. त्यांच्याकडून ओरिजिनल डॉक्युमेंट्सची मागणी केली जात आहे. कदाचित ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी दिले तर त्यामधूनही पुन्हा काहीतरी उमेदवारांना अडचणीत आणण्यासारखी परिस्थिती होऊ शकेल. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर यामध्ये आम्हाला आयोगातर्फे मी सांगू इच्छिते की आमची जी व्यवस्था आहे ती अतिशय चोख आहे. असं कुठेही कोणतीही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही. आणि या संदर्भात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आज सकाळी जेव्हा आम्हाला ही माहिती मिळाली, आम्ही पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही या संदर्भातील रीतसर तक्रार देखील नोंदवलेली आहे आणि त्यांनी तपास सुरू केलेला आहे.